सर्वांना अभिवादन करतो. आदरणीय पवार साहेब, पाटील साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि माझ्या परभणी लोकसभा मतदारसंघातील बंधू भगिनी आणि बांधवांनो, कदाचित आपल्याला आश्चर्य वाटलं असेल की शिवाजी दळणर या व्यासपीठावरती कसा काय, याचं कारण दोन ओळीमध्ये सांगतो की उनके साथ जरूर हो, उनके साथ जरूर हो जिनका वक्त खराब है, उनके साथ जरूर हो जिनका वक्त खराब है, पर उनका साथ छोड़ दो जिनकी नियत खराब है. गेल्या 5 वर्षामध्ये या देशाच्या आणि महाराष्ट्रातल्या भाजप आणि शिवसेनेच्या सरकारनं या महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाचा, मराठा समाजाचा, मुस्लिम समाजाचा, ओबीसी समाजाचा जो घात केलेला आहे, पवार साहेब मी आपल्याला विनंती करणार आहे, या महाराष्ट्रातला धनगर समाज या 14च्या लोकसभा असतील, 19च्या लोकसभा असतील का विधानसभा असतील, या महाराष्ट्रातला तमाम धनगर समाज भाजप आणि शिवसेनेला मतदान करणार नाही, हा आमचा ठराव झालेला. एवढीच विनंती मी करणार आहे आपल्याला की साहेब, या परभणी लोकसभा मतदारसंघाला बारामती निर्माण करावं, एवढीच आपल्याकडनं शेवटची अपेक्षा व्यक्त करतो. आणि या जिल्ह्यातले अनेक प्रश्न आहेत, ते सांगायची गरज नाहीये. अरे रोटी भाजलेली आहे, एकला बदलण्याची गरज आहे. भाजली रोटी खाता येत नाहीये, एवढंच बदला, एवढीच विनंती करतो. मला आपण सन्मान दिला, बहुमान दिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
वेळ भारत झाली.